जात असतात. सभासदांची जी काही सभा, वार्षिक सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा आहे, तर ती सभा बोलावली जात असते किंवा आयोजित केली जात असते, तर ती सभा बोलावण्याची वेळ निबंधकावर येऊ नये म्हणून या संचालक मंडळाला काय दक्षता घ्यावी लागत असते, तर वेळेवर जबाबदार व्यक्तीकडून त्या सभा बोलवाव्या लागत असतात किंवा आयोजित कराव्या लागत असतात. आणि त्यासाठीच या संचालक मंडळाला कुठला अधिकार दिलेला आहे, तर सहकारी संस्थेच्या अधिमंडळाच्या जे काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि विशेष सर्वसाधारण सभा आहे, तर ती सभा जबाबदार व्यक्तींमार्फत बोलवण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे, तर या संचालक मंडळाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. त्याचबरोबर या जे काही संचालक मंडळ आहे किंवा हे जे काही व्यवस्थापन समिती आहे, तर या व्यवस्थापन समितीला सभासदांसंदर्भात आणखी कुठल्या प्रकारचे अधिकार प्राप्त करून दिलेले आहेत? तर सभासद काय करत असतात, भाग हस्तांतरणासंदर्भात संचालक मंडळाकडे अर्ज करत असतात. तेव्हा भाग हस्तांतरणासाठी आलेले जे काही अर्ज आहेत तर त्या अर्जाचं बारकाईनं अवलोकन किंवा परीक्षण करून ते अर्ज निकालात काढण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार म्हणजे सभासदांच्या भाग हस्तांतरणास परवानगी देण्याचा अथवा परवानगी नाकारण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे, तर या संचालक मंडळाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. त्यानंतर सभासत्वासाठी सहकारी संस्थेकडे अर्ज येत असतात. मग आलेले जे अर्ज आहेत तर ते अर्ज संचालक मंडळाच्या सभेसमोर ठेवावे लागत असतात, ठेवले जात असतात. संचालक मंडळ त्या सर्व अर्जाचं बारकाईने परीक्षण अवलोकन करत असतं. विहित नमुन्यातील अर्ज आहे का, तो परिपूर्णरित्या भरलेला आहे का, वास्तव माहिती नोंदवलेली आहे का, सोबत आवश्यक ती कागदपत्र जोडलेली आहेत का, या सर्व बाबींचं अवलोकन केलं जात असतं. म्हणजे ती व्यक्ती सभासदत्व मिळवण्यासाठी पात्र आहे किंवा नाही हे जाणून घेतलं जात असतं. आणि सर्व बाबी जर योग्य असतील तर संबंधित सभासदाचं सभासदत्व मंजूर करण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे, तर या संचालक मंडळाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. आणि जर काही उणिवा असतील, त्रुटी असतील तर संबंधित सभासदत्वासाठी आलेला जो काही अर्ज आहे तर त्या व्यक्तीचा सभासदत्वासंदर्भातील अर्ज नामंजूर करण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे, तर या संचालक मंडळाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. त्यानंतर सहकारी संस्थेमध्ये कर्ज मागणीचे जे काही अर्ज आहेत तर ते अर्ज सभासदांकडून येत असतात. मग कर्ज मागणीसाठी आलेले जे अर्ज आहेत तर ते अर्ज सुद्धा निर्णयासाठी कोणासमोर ठेवले जात असतात, संचालक मंडळासमोर ठेवले जात असतात. संचालक मंडळ त्या सर्व कर्ज मागणीचे जे अर्ज आहेत तर त्या अर्जांचं परीक्षण करत असतं की कर्ज मागणीचा जो अर्ज आहे तर त्या अर्जामध्ये कर्ज घेण्यापाठीमागील जे काही कारण आहे तर ते कारण योग्य आहे का, पूर्वी घेतलेल्या कर्जाची परतफेड केलेली आहे का, काही कर्ज बाकी आहे का, तर या ज्या काही बाबी आहेत तर या सर्व बाबी ते काय करत संचालक मंडळ काय करत असतं, तपासून पाहत असतं, पडताळून पाहत असतं. आणि सर्व बाबी जर योग्य वाटल्या तर संबंधित सभासदाला कर्ज मंजुरी संदर्भातील जो काही निर्णय आहे तर तो निर्णय घेत असतं. आणि जर काही त्रुटी असतील, पूर्वी घेतलेल्या कर्जाची पूर्णतः परतफेड झालेली नसेल किंवा केलेली नसेल तर त्यावेळेस या सभासदाचा जो काही कर्ज मागणी संदर्भातील अर्ज आहे तर तो अर्ज नामंजूर केला जात असतो, रद्द केला जात असतो. तेव्हा कर्ज प्रकरण निकालात सभासदाची जी काही कर्ज प्रकरणं आहेत तर ती कर्ज प्रकरणं निकालात काढण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे? तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानंतर काही वेळा सहकारी संस्थेमधून एखाद्या सभासदाची हकालपट्टी करण्यासंदर्भातील जो काही निर्णय आहे तर तो निर्णय घेण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार सुद्धा कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे? तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. सभासद हे संस्थेचे मालक असतात. संस्थेची जी काही मालमत्ता आहे तर ही मालमत्ता सर्व सभासदांच्या मालकीची असते. मग त्या मालमत्तेचा जर एखादा सभासद स्वहितासाठी वापर करत असेल आणि त्यामुळे इतर सभासदांचं गैरहित साधत असेल किंवा एखाद्या सभासदानं सहकारी संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार किंवा भ्रष्टाचार केलेला असेल आणि त्यामुळं इतर सभासदांचं जे काही गैरहित आहे तर ते गैरहित साधत असेल, तर अशा वेळेस संबंधित सभासदाची सहकारी संस्थेमधून हकालपट्टी करण्यासंदर्भातील जो काही निर्णय आहे तर तो निर्णय घेण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे? तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे असं संस्थेच्या नावास बाधा पोहोचाल, संस्थेमध्ये गैरप्रकार करणारा असाल किंवा भ्रष्टाचार करणारा सभासद असाल, संस्थेच्या साधन संपत्तीचा स्वहितासाठी वापर करणारा सभासद असाल आणि त्यामुळं इतर सर्व सभासदांचं गैरहित साधत असेल किंवा आर्थिक हित धोक्यामध्ये जात असेल, संस्थेच्या नावास काही बाधा पोहोचत असेल, तर असे गैरकृत्य करणारे जे सभासद आहेत तर त्या सभासदाची संस्थेमधून हकालपट्टी करणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. तेव्हा अशा सभासदाची हकालपट्टी करण्यासंदर्भातील जो काही निर्णय आहे तर तो निर्णय घेण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे? तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला अथवा कार्यकारी समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. त्यानंतर काही सभासद काय करत असतात, आपला सभासत्वाचा जो काही राजीनामा आहे तर तो राजीनामा देत असतात. मग सभासत्वाचा दिलेला जो काही राजीनामा आहे तर ही सर्व राजीनामा पत्र कोणासमोर निर्णयासाठी ठेवली जात असतात? तर संचालक मंडळासमोर निर्णयासाठी ठेवावी लागत असतात, ठेवली जात असतात. आणि मग संचालक मंडळ त्या राजीनामा पत्र जे आहे तर त्या पत्रांचं बारकाईनं अवलोकन करत असतं, परीक्षण करत असतं की कुठल्या कारणास्तव संबंधित सभासद आपल्या सभासत्वाचा राजीनामा देत आहे, कारण योग्य आहे की अयोग्य आहे, कोणी त्याला बळजबरीनं किंवा सक्तीनं राजीनामा द्यायला भाग पाडत आहे का तो स्वखुशीनं राजीनामा देत आहे. तर या ज्या काही सर्व बाबी आहेत तर या सर्व बाबी पडताळून पाहिल्या जात असतात आणि सर्व बाबी जर योग्य वाटल्या की खरोखरच सभासदाची अडचण आहे आणि त्यामुळे सभासद आपल्या सभासत्वाचा राजीनामा देत आहे, तर अशी खात्री ज्यावेळेस पडते तर त्यावेळेस तो राजीनामा मंजूर केला जात असतो किंवा मंजूर करण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य संचालक मंडळाला पार पडावं लागत असतं. आणि संचालक मंडळानं सभासत्वाचा राजीनामा मंजूर केल्यानंतर संबंधित सभासदाचं जे काही सभासत्व आहे तर ते सभासत्व रद्द होत असतं. तर अशा पद्धतीनं हे जे काही सभासद आहे तर या सभासदासंदर्भात असे वेगळ्या प्रकारचे जे काही अधिकार आहेत तर ते अधिकार या संचालक मंडळाला किंवा कार्यकारी समितीला कायद्यानं प्राप्त करून दिलेले आहेत किंवा उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा अधिकार आहे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे. सहकारी संस्थेमध्ये सभासद सभा ही सर्वश्रेष्ठ सभा असते आणि संस्थेचं व्यवस्थापन किंवा कारभार पाहण्यासाठी सर्व सभासदांनी काय केलेलं असतं, आपल्यामधूनच एक आपला प्रतिनिधींचा जो समूह आहे तर तो समूह निवडून दिलेला असतो आणि तो समूह म्हणजेच कोण असतो, संचालक मंडळ किंवा व्यवस्थापन समिती असते. मग ही सभासद सभा आणि ही संचालक सभा काय करत असते, संस्थेच्या दैनंदिन कारभारासंदर्भात वेगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आहेत तर ते निर्णय घेत असते. परंतु घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी प्रत्यक्षात ही सभासद सभा आणि संचालक सभा सहकारी संस्थेमध्ये स्वतः करत नाही. मग घेतलेले जे काही निर्णय आहेत आणि संस्थेचं जे काही दैनंदिन कामकाज आहे तर ते निर्णय, घेतलेले निर्णय संस्थेमध्ये राबवण्यासाठी किंवा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि संस्थेचं दैनंदिन कामकाज पार पाडण्यासाठी संस्थेमध्ये आवश्यक तेवढे अधिकारी व कर्मचारी नियुक्त केले जात असतात. मग संस्थेचं दैनंदिन कामकाज पार पाडण्यासाठी किती कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे तर या संदर्भातील म्हणजे सर्व बाबी पडताळून पाहून या संस्थेसाठी आवश्यक असणारे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत तर त्यांचा आकडा किंवा त्यांची संख्या निश्चित करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर या संचालक मंडळाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. मग कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यासाठी वर्तमानपत्रामधून जाहिरात देणं, मुलाखतीसाठी ते बोलावणं, मुलाखती घेणं, त्यांची नियुक्ती करणं, नियुक्तीपत्र देणं, त्यांचं वेतन ठरवणं, त्यांना संस्थेची जी काही दैनंदिन कामं आहेत तर ती कामं त्यांची पात्रता, त्यांची लायकी लक्षात घेऊन विभागून देण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार सुद्धा कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर या संचालक मंडळाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे संस्थेचं दैनंदिन कामकाज पार पाडण्यासाठी आवश्यक तेवढे अधिकारी व कर्मचारी नियुक्त करणं, त्यांची पात्रता, त्यांची लायकी लक्षात घेऊन त्यांना संस्थेची जी काही दैनंदिन कामं आहे तर ती कामं त्यांच्यामध्ये विभागून देण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर या संचालक मंडळाला किंवा कार्यकारी समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. त्यानंतर पुढचा अधिकार आहे निधी उभारणे किंवा भांडवल उभारणे. प्रत्येक सहकारी संस्थेला आपलं जे काही कामकाज आहे, आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पाडण्यासाठी भांडवलाची किंवा निधीची आवश्यकता असते. ठीक आहे, काही संस्थांना कमी भांडवल लागत असेल, काही संस्थांना थोडं जास्त लागत असेल आणि काही संस्थांना मोठ्या प्रमाणावर भांडवलाची आवश्यकता असते. प्रत्यक्षात कर्ज पुरवठा करणारी संस्था असेल किंवा कर्ज पुरवठा उपलब्ध करून देण्याचं कार्य जर पार पडणारी संस्था असेल तर त्या संस्थेला प्रचंड भांडवलाची आवश्यकता असते.
ज्या संस्था आपल्या सभासदांना वेगळ्या प्रकारच्या वस्तू व सेवा पुरवित असतात त्यांना त्यांच्यापेक्षा थोडी कमी भांडवलाची आवश्यकता किंवा गरज असते आणि ज्या संस्था फक्त सभासदांना सेवा पुरवण्याचं कार्य पार पडत असतात त्या सहकारी संस्थांना अल्प भांडवलाची आवश्यकता असते किंवा अल्पशा भांडवलामध्ये सुद्धा त्या ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्था आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडू शकतात. म्हणून सहकारी संस्था काय करत असतात की सहकारी संस्थेला जे काही भांडवलाची गरज आहे तर आवश्यक असणारं जे काही भांडवल आहे तर ते भांडवल उभारणीची जी काही वेगवेगळी साधनं आहेत तर त्या साधनांचा अवलंब करून ते भांडवल उभारत असतात, प्राप्त करत असतात. आणि आपण पाहिलं की सर्वात जास्त भांडवल उपलब्ध करून देणारं जे काही साधन आहे तर ते साधन कोणतं आहे तर भाग भांडवल हे साधन आहे. तेव्हा भागांची विक्री करून सहकारी संस्था मोठ्या प्रमाणात भांडवलाची उभारणी करत असतात. ज्यावेळेस सभासदाला संस्थेमध्ये सभासदत्व दिलं जात असतं त्यावेळेस त्याच्याकडून ठराविक रक्कम प्रवेश फी म्हणून घेतली जात असते आणि प्रवेश फी पोटी गोळा होणारी काही रक्कम आहे तर त्या रकमेचा उपयोग सुद्धा संस्था काय म्हणून करत असतात, निधी म्हणून करत असतात, भांडवल म्हणून करत असतात. आणि त्यानंतर संस्था काय करत असतात, मिळणाऱ्या उत्पन्नातील ठराविक रक्कम म्हणजे 25% जी काही रक्कम आहे तर ती रक्कम राखीव निधीमध्ये जमा करत असतात आणि त्या निधीमध्ये जमा झालेली जी काही रक्कम आहे तर त्या रकमेचा उपयोग सुद्धा भांडवल म्हणून करत असतात. त्यानंतर सहकारी संस्था काय करत असतात तर ठेवी स्वीकारत असतात. वेगळ्या प्रकारच्या ज्या काही ठेवी आहेत सभासदांच्या आणि बिगर सभासदांच्या ज्या काही ठेवी आहेत तर त्या ठेवी स्वीकारत असतात. चालू ठेव स्वीकारत असतात, मुदत ठेवी स्वीकारत असतात, बचत ठेवी स्वीकारत असतात, आवर्त ठेवी स्वीकारत असतात. तर अशा वेगळ्या प्रकारच्या जे काही ठेवी आहेत तर त्या ठेवी स्वीकारत असतात आणि ठेवींपोटी गोळा होणारी जी काही रक्कम आहे तर त्या रकमेचा उपयोग सुद्धा भांडवल म्हणून करत असतात किंवा निधी म्हणून करत असतात. त्यानंतर वित्त पुरवठा करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्थांकडून कर्ज घेऊन सुद्धा या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर त्या संस्था काय करत असतात, भांडवलाची उभारणी करत असतात आणि उभारलेल्या भांडवलामधून आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडत असतात. आणि त्यानंतर सहकारी संस्थांना काय होत असतं, शासनाकडून अनुदान मिळत असतं आणि दानशूर व्यक्तींकडून देणग्या मिळत असतात. त्या रोख रकमेच्या स्वरूपात असतात किंवा वस्तूंच्या स्वरूपात असतात. तेव्हा दानशूर व्यक्तींकडून मिळणारे जे काही देणग्या आहेत तर त्या देणग्यांचा उपयोग आणि शासनाकडून मिळणारे जे काही अनुदान आहे तर त्या अनुदानाचा उपयोग सुद्धा सहकारी संस्था काय म्हणून करत असतात तर भांडवल म्हणून करत असतात. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या साधनांचा अवलंब करून या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर त्या संस्था काय करत असतात, भांडवलाची उभारणी करत असतात आणि उभारलेलं जे काही भांडवल आहे तर त्या भांडवलामधून आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडत असतात. तेव्हा संस्थेसाठी आवश्यक तो निधी उभारण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य कोणाला पार पडावं लागत असतं तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला हे कार्य पार पडावं लागत असतं. त्यानंतर पुढचं कार्य संस्थेला या संस्थेसंदर्भात संचालक मंडळाला किंवा कार्यकारी समितीला कुठलं पार पडावं लागत असतं तर मालमत्ता खरेदी करणे.
सहकारी संस्थेला आपलं जे काही कार्य आहे तर ती कार्य पार पाडण्यासाठी वेगळ्या प्रकारची मालमत्ता आवश्यक असते. मालमत्तेचे दोन प्रकार आहेत, स्थिर मालमत्ता आणि अस्थिर मालमत्ता. स्थिर मालमत्तेमध्ये कुठल्या मालमत्तेचा समावेश होतो? तर इमारत ही दीर्घकाळ टिकणारी, म्हणजे दीर्घकाळ टिकणारी जी मालमत्ता आहे तर त्या मालमत्तेचा समावेश स्थिर मालमत्तेमध्ये होत असतो आणि अल्पकाळ टिकणारी जी मालमत्ता आहे तर त्या मालमत्तेचा समावेश अस्थिर मालमत्तेमध्ये होत असतो. मग इमारत ही दीर्घकाळ टिकणारी, जमीन ही दीर्घकाळ टिकणारी, यंत्रसामुग्री ही दीर्घकाळ टिकणारी, गोदाम हे दीर्घकाळ टिकणारे असतात, कार्यशाळा ह्या दीर्घकाळ टिकणारे असतात. तर ह्या सर्व साधन संपत्तीचा स्थिर साधन संपत्तीमध्ये समावेश होत असतो. म्हणजे यंत्रसामुग्री, कार्यशाळा, गोदामं, त्यानंतर इमारत, जमीन, तर ही सर्व कुठल्या प्रकारची साधन संपत्ती आहे? तर स्थिर स्वरूपाची साधन संपत्ती आहे किंवा स्थिर स्वरूपाची मालमत्ता आहे. आणि अस्थिर मालमत्तेमध्ये कुठल्या मालमत्तेचा समावेश होतो की जी मालमत्ता अल्पकाळ टिकणारी असते, अल्पशा कालावधीमध्ये ती संपुष्टात येणारी असते. तर यामध्ये कच्चा माल हा अल्पकाळ टिकणारा असतो, त्याच्यावर प्रक्रिया केल्यानंतर लगेच त्याचं पक्क्या मालामध्ये रूपांतर होणार असतं, म्हणजे त्याचं अस्तित्व संपुष्टात येणार असतं. म्हणून कच्चा माल ही अस्थिर स्वरूपाची मालमत्ता आहे. त्यानंतर फर्निचर हे अल्पकाळ टिकणारं असतं, वर्ष दोन वर्षामध्ये ते खराब होणारं असतं, म्हणून ही अस्थिर स्वरूपाची मालमत्ता आहे. स्टेशनरी ही सुद्धा तिचा वापर केल्यानंतर लगेच ती खराब होणारी असते, म्हणजे तिला अल्पकालीन आयुष्य असतं, म्हणून ती सुद्धा कुठली मालमत्ता आहे? अस्थिर स्वरूपाची मालमत्ता आहे. तेव्हा सहकारी संस्थेला अशा स्थिर आणि अस्थिर अशा दोन प्रकारच्या जे काही मालमत्ता आहेत तर त्या मालमत्ता आवश्यक असतात. काही सहकारी संस्थांना फक्त अस्थिर मालमत्ता असली तरी त्या संस्था आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडू शकतात. स्वतःची इमारत नसेल तरी भाड्यानं इमारत घेऊन ती संस्था आपलं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पडू शकते. परंतु ज्या विशाल आकाराच्या संस्था आहेत, प्रक्रिया सहकारी संस्था आहेत, उदाहरणार्थ साखर कारखाने आहेत, सूत गिरण्या आहेत, तेल गिरण्या आहेत, दूध संघ आहेत, तर यासारख्या ज्या काही संस्था आहेत तर या संस्थांना मात्र स्थिर आणि अस्थिर अशा दोन्ही स्वरूपाची जी काही मालमत्ता आहे तर ती मालमत्ता आवश्यक असते आणि ही मालमत्ता योग्य ठिकाणाहून योग्य दरानं खरेदी करणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. कारण संस्था या दुर्बलांच्या संस्था असतात, गोरगरिबांच्या संस्था असतात, त्यांच्याकडे भांडवलाचा तुटवडा असतो. मग ते उपलब्ध असणारं जे काही भांडवल आहे तर त्या भांडवलामधून योग्य ठिकाणावरून योग्य किमतीला योग्य प्रकारची जी काही मालमत्ता आहे तर ती मालमत्ता खरेदी करण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य कोणाला पार पडावं लागत असतं? तर या संचालक मंडळाला किंवा कार्यकारी समितीला हे कार्य पार पडावं लागत असतं. त्यानंतर पुढचं कार्य आहे, पुढचा अधिकार आहे हिशोबपत्रके पाहणे. तर आपण आता पाहिलं की संस्थेसाठी जी काही स्थिर आणि अस्थिर स्वरूपाची मालमत्ता आहे तर ती मालमत्ता योग्य त्या ठिकाणाहून खरेदी करण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे? तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे.
मग पुढचा अधिकार कोणता आहे? तर हिशोब पत्रक पाहण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला प्राप्त करून दिलेला आहे. संस्थेचं आर्थिक वर्ष आपण पाहिलं की 1 एप्रिलला सुरू होऊन ते 31 मार्चला संपतं आणि या आर्थिक वर्षामध्ये संस्था विविध आर्थिक व्यवहार करत असते आणि या सर्व आर्थिक व्यवहारांच्या नोंदी वेगवेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये, पत्रकांमध्ये करणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. रोखीमध्ये नोंद करावी लागत असते, सर्वसाधारण खतावणीमध्ये, त्यानंतर पोट खतावणीमध्ये, तेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक, व्यापारी पत्रक अशा विविध प्रकारची जी काही हिशोब पत्रक आहेत तर त्या पत्रकांमध्ये काय करावं लागत असतात, सहकारी संस्थांना ही जी काही हिशोब केलेले आर्थिक व्यवहार आहेत तर त्या आर्थिक व्यवहारांचे हिशोब ठेवावे लागत असतात, नोंदी ठेवावे लागत असतात. आणि हे कार्य कोणाला करावं लागत असतं तर त्या सहकारी संस्थेमध्ये नियुक्त केलेले जे अधिकारी कर्मचारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्याला किंवा सचिवाला सहकारी संस्थेनं केलेले जे सर्व आर्थिक व्यवहार आहेत तर त्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या नोंदी वेगवेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये ठेवण्याचं कार्य पार पडावं लागत असतं. तेव्हा ही जी काही हिशोबाची पत्रकं तर हिशोबाची पत्रकं वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासद समोर ठेवावी लागत असतात आणि सभासद त्या पुस्तकांचं बारकाईने परीक्षण अवलोकन करत असतात आणि त्यानंतर त्या हिशोब पत्रकांना काय करत असतात, मान्यता देत असतात. त्यामुळे ही सर्व हिशोबाची पत्रकं अद्ययावत स्वरूपात शास्त्रशुद्ध पद्धतीनं तयार करणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि म्हणून संस्थेमध्ये नियुक्त केलेले जे अधिकारी कर्मचारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना संस्थेची सर्व हिशोबपत्रकं अद्ययावत स्वरूपात शास्त्रशुद्ध पद्धतीनं नोंदवलेली आहेत किंवा नाही हे पाहण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. म्हणून संचालक मंडळ किंवा व्यवस्थापन समिती वर्षभर अधिकारी कर्मचारी हिशोबाची सर्व पुस्तकं शास्त्रशुद्ध पद्धतीनं नोंदवतात किंवा नाही यावर नियंत्रण ठेवत असतात, लक्ष ठेवत असतात. का तर कायद्यानं तो संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हे जे काही संचालक मंडळ आहे तर ते संचालक मंडळ काय करत असतं तर कर्मचाऱ्यांकडून सर्व हिशोबाची जी काही पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं अद्ययावत स्वरूपात नोंदवून घेत असतात. त्यानंतर दोषी व्यक्तींवर कारवाई करण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर या कार्यकारी समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. सहकारी संस्थेमध्ये आपण पाहिलं की संस्थेचा कारभार पाहण्यासाठी संचालक मंडळ सभासदांना निवडून दिलेलं असतं. ते संचालक मंडळ संस्थेचा कारभार, संस्थेचं व्यवस्थापन पाहत असतं. सभासद संस्थेचे मालक असतात. सभासद सभा, संचालक सभा वेगळ्या प्रकारचे निर्णय घेत असतात आणि त्या निर्णयाची संस्थेमध्ये प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी संस्थेमध्ये आवश्यक तेवढे अधिकारी व कर्मचारी नियुक्त केले जात असतात, नेमले जात असतात.
मग या सर्वांनी आपली जी काही कार्य आहेत, प्रत्येकाला सभासदाला काही अधिकार कार्य दिले, सभासदांची काही कार्य जबाबदारी असतात, संचालक मंडळाचे काही अधिकार त्यांना दिलेले आहेत, त्याचप्रमाणे जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवलेल्या असतात, काही अधिकार त्यांना उपलब्ध करून दिलेले असतात. संस्थेमध्ये नियुक्त केलेले जे अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांना काही कार्य त्यांना विभागून दिलेले असतात, त्यांच्यावर विशिष्ट प्रकारची जबाबदारी सोपवलेली असते. आणि मग हे सर्व घटक आपल्यावर सोपवलेली जबाबदारी, आपल्याला विभागून दिलेलं कामकाज, आपल्यावर सोपवलेलं जे काही कार्य आहे तर ते कार्य नियमानुसार पार पाडतात किंवा नाही यावर लक्ष किंवा नियंत्रण ठेवणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि ते नियंत्रण कोणाला ठेवावं लागत असतं? संचालक मंडळाला किंवा कार्यकारी समितीला ठेवावं लागत असतं. आणि जर एखाद्या व्यक्तीनं काही गैरव्यवहार केलेला असेल, गैरप्रकार केलेला असेल, संस्थेमध्ये भ्रष्टाचार केलेला असेल, संस्थेच्या साधन संपत्तीचा स्वहितासाठी वापर केलेला असेल, त्यामुळे संस्थेचं नुकसान झालेलं असेल, सभासदांचं आर्थिक धोक्यामध्ये गेलेलं असेल, तर असे व्यवहार करणारी जी व्यक्ती आहे, सभासद असो, ती संचालक असो किंवा एखादा कर्मचारी असो, तर त्या जबाबदार व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे? तर या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापन समितीला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं सहकारी संस्थेचा दैनंदिन कारभार किंवा व्यवस्थापन पाहण्यासाठी सर्व सभासदांनी आपल्यामधून जे प्रतिनिधी निवडलेले असतात तर त्या प्रतिनिधींना संचालक म्हणून ओळखलं जातं. आणि या प्रतिनिधींचा जो समूह असतो तर त्या समूहाला संचालक मंडळ किंवा व्यवस्थापन समिती असं म्हटलं जातं. तर ही व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ, त्या संचालक मंडळाला कुठली कार्य पार पाडावी लागत असतात तीही आपण पाहिलं आणि ती कार्य त्यांना सुरळीतपणे पार पाडता यावी त्यासाठी कायद्यानं त्यांना कुठले अधिकार प्राप्त करून दिलेले आहेत, तर असे वेगळ्या प्रकारचे जे काही अधिकार आहेत तर ते अधिकार कायद्यानं प्राप्त करून दिलेले आहेत किंवा उपलब्ध करून दिलेले आहेत.